गोपीचंद पडळकरांच्या शेलक्या टीकेवर jayant patil पहिल्यांदाच बोललेत. आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर jayant patil माझं नाव नाही, असं म्हणत पाटलांनी पडळकरांवर निशाणा साधलाय. गोपीचंद पडळकर हे सातत्यानं jayant patil यांच्यावर जहरी टीका आणि आक्रमक भाषेत टीका करतात. त्यावर अखेर जयंत पाटलांनी आता मौन सोडलंय.
की क्या बडा तो सबसे दम बडा. मागं मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर jayant patil माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.